नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज गणेश चतुर्थी आहे. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय आहे?
मोदक.
You like it?
या.
आणि आज आपण का बरं मोदक बनवतोय?
गणपती बाप्पाला.
आणि तू पण खाणार का मग प्रसाद?
हो.
तर बाप्पांचे आवडते मोदक पण रेडी झालेले आहेत आणि मखरही तयार आहे. तर चला मग आता बाप्पाची प्रतिष्ठापना करून घेऊ. चला बाप्पाला घरात आणूया. आणि माझे फ्रेंड्स आलेले आहेत, त्याच्यामुळे मस्त वाटतंय. तर आपण जेव्हा आपल्या देशाबाहेर राहत असतो तेव्हा आपले मित्रपरिवारच आपले इथे फॅमिली असतात आणि इथे फ्रेंड्ससोबत फेस्टिवल सेलिब्रेट केले की मस्त वाटतं, घरची फिलिंग येते. तर आता आपण बाप्पाचं welcome करून घेणार आहे. या गणपती बाप्पा आतमध्ये.
जय गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा चलो चलो पैर रखो.
गणपती बाप्पा मोरया.
हा, व्हेरी गुड. मंगलमूर्ती.
मोरया.
तर आता बाप्पा त्यांच्या जागेवर विराजमान झालेत आणि आमची पूजा झाली. तर पूजेचा व्हिडिओ माझ्याकडे नव्हता म्हणून नाही ऍड केला याच्यामध्ये. आता आरती करून घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या, बाय.